नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. swabhiman या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे शांतनू हा विनायक जवळ ते सगळे पेपर्स मागत असतो. ते हिशोबाचे कागद कुठे आहेत असं म्हणत असतो. विनायक हा शंतनूला आता सगळे हिशोबाचे कागद देतो. शांतनू हा आता सगळं कॅल्क्युलेट करतो आणि म्हणत असतो, सगळं काही टॅली झालेलं आहे, हे सगळं नेऊन द्या असं म्हणून तो आता त्या पिऊनला देतो. पिऊन आता ते सगळं घेतो. पिऊन हा आता संशयास्पद नजरेने बघत असतो. विनायक आता म्हणत असतो, सगळं काही नीट आहे ना, सगळं चेक करून घे. त्यावर शंतनू म्हणत असतो, हो सगळं ठीक आहे आणि टॅली पण झालेलं आहे. पिऊन आता तिथून निघून जातो. त्यावर शंतनू म्हणत असतो, सॉरी दादा, मला हे सगळं करावं लागलं, पण काय आहे ना, संस्थेचं सगळं कामकाज हे व्यवस्थित झालं पाहिजे, म्हणूनच मला हे सगळं बघावं लागलं असं शंतनू म्हणत असतो. त्यावर विनायक म्हणत असतो, अरे काहीच प्रॉब्लेम नाही, हे सगळं व्यवस्थित झालंच पाहिजे, आफ्टर ऑल ही संस्था आहे असं म्हटल्यावर आता शंतनू तिथून निघून जातो. विनायक हा शांतनूबाबत विचार करत असतो. तर इकडे आता रूममध्ये ह्या तिघी जणी आलेल्या असतात. विभा, मेघना आणि पल्लवी आलेले असतात. शांतनूच्या लहानपणीचे खेळणे, कपडे त्या सगळं बघत असतात. तेवढ्यातच आदिती तिकडे येते आणि आदिती आल्यावर तिघी जणी पण गोंधळतात. आदिती म्हणत असते, तुमच्या तिघींचं काय चाललेलं आहे माझ्या रूममध्ये? विभा म्हणत असते, ऍक्च्युली काय आहे ना, आमच्या तिघींना पण वेळ होता आणि आम्ही सगळ्यांच्याच खोल्या आवरत होतो. तुम्हाला पण वेळ नसतो ना कामामधून, म्हणून आम्हाला वाटलं तुमची पण खोली आवरून ठेवावी. आदिती हे पाहून खुश होते. आदिती म्हणत असते, चालेल, पण तुम्ही किती काम करताय? तुम्हाला काही काम नसेल तर तुम्ही आराम केलात तरी चालेल, माझी मी खोली आवरेल, तुम्ही राहू देत. इथे पल्लवी ही शंतनूचा आणि अदिती मॅडमचा हा फोटो उचलते. अदितीची नजर आता पल्लवीकडे जाते. पल्लवी म्हणत असते, ह्यांनी बघायला नको. तेवढ्यात अदिती मॅडम म्हणत असतात, पल्लवी काय करतेस तू, तिकडचा फोटो का उचललास? त्यावर पल्लवी म्हणत असते, आई बघा ना किती फोटो छान आहे तो, मला खूप आवडला, मला असं वाटत आहे हा फोटो माझ्या रूममध्ये घेऊन ठेवावा. आदिती म्हणत असते, का ग माझा फोटो तुझ्या रूममध्ये कशाला हवा आहे, शंतनूचे फोटो नाही आहेत का तुला? त्यावर पल्लवी म्हणत असते, हो आहे, पण हा मला फोटो खूप आवडला आहे. त्यावर अदिती म्हणत असते, नाही माझ्या लेकाने हा खास फ्रेम करून आणलेला आहे, त्याच्यामुळे हा फोटो मी तुला काही देणार नाही, हा फोटो मला माझ्याच खोलीमध्ये हवा आहे. पल्लवी आता आदितीला विनंती करत असते, तरीही आदिती काही ऐकत नाही. आदिती म्हणत असते, तुम्ही सगळ्या लोकांनी जा आता इथून, मी माझी खोली आवरते असं म्हणून आता तिघीही ह्या रूमच्या बाहेर आलेल्या असतात. आता पल्लवीही तो फोटो तसाच तिथेच ठेवते. पल्लवी आता दोघींना म्हणत असते, शट, आपण एवढं लक्ष ठेवलं तरी आईंचं लक्ष हे आपल्यावरतीच गेलं, त्यांनी बघितलंच आपल्याला. आता मेघना म्हणत असते, विभा काकू तुम्ही ऐनवेळेला सांभाळून घेतलं, नाहीतर आमचं काय झालं असतं हे आम्हालाच माहीत नाही. पल्लवी म्हणत असते, काही घाबरू नका, आपण काही हरलेलो नाही. हे लहानपणी शंतनू सरांचं जे झबलं आहे ते मी घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला हे ठेवता येईल. असं तरी झालं नाही की आपण काहीच आणलं नाही. थोडीशी लहानपणाची आठवण हीही आपल्याला तेथे ठेवता येईल, असं पल्लवी म्हणत असते. आता ह्या तिघीही खुश असतात आणि त्या आतमध्ये जायला आता तयार होतात. विनायक आता इथे घरी आलेला असतो आणि त्याला फोन येतो. त्याला त्याच्या माणसाचा फोन आलेला असतो आणि तो विनायकला सांगत असतो, सर, शंतनू सर हे साईटवरती आलेले होते आणि सगळ्यांची चौकशी करत होते, कोणी किती दिवसात कॉन्ट्रॅक्ट पूर्ण करणार आहे आणि टॅली कोणाला करायला दिलेली आहे, हे सगळं ते चेक करत होते. आता विनायक म्हणत असतो, काय तो तिथं आला होता? त्यावर तो माणूस म्हणत असतो, हो, मी त्यांना तात्पुरता सांगितलेलं आहे, पूर्ण कल्पना नाही मला. विनायक म्हणत असतो, हो, तू बरोबर केलेलं आहेस. आता त्यांना सांगा नेक्स्ट टाइमला तो आला तर त्याला माहिती देण्याची काही गरज नाहीये, ते मी हँडल करून घेईल. आता इकडे विनायक विचार करत असतो की हा शंतनू तर माझ्या डोक्यावरतीच बसला आहे, प्रत्येक ठिकाणी हा आता तोंड घालायला लागला आहे. असं काही झालं तर मला आता पैसाच कमवता येणार नाही. त्यानंतर आता इथे मोठे काका आणि आई हे दोघेही आरामात बसलेले असतात. तेवढ्यातच तिथे आता विनायक येतो. विनायक म्हणत असतो, वा, तुमचं मस्त चाललंय, तुम्ही दोघेही इथे आराम करत बसलेला आहे आणि माझ्या डोक्याला तिथे ताप करून ठेवलेला आहे. मोठे काका म्हणत असतात, अरे विनायक, झालं तरी काय आहे, तू एवढा चिडला का आहेस? विनायक म्हणत असतो, मग चिडू नाही तर काय करू, का टाळ्या वाजवल्या पाहिजेत? मोठी आई, तू तर इथे गेम खेळत बसलेली आहे आणि इथे आपल्या आयुष्याचा गेम होत आहे हे तुला तर समजतच नाहीये. मोठी आई आता म्हणत असते, अरे विनायक, काय झालं आहे ते सांग तरी. विनायक म्हणत असतो, मागच्या वेळेला त्या पल्लवीच्या केसमधून तुम्हाला मी वाचवलं होतं. पल्लवी आता इकडे आदितीच्या वाढदिवसाची तयारी करत असते. ती सगळं आईबद्दल लिहित असते, कारण शंतनू इथे ते प्रेझेंट करणार असतो. शंतनू तिथे येतो आणि म्हणत असतो, काय चाललं आहे? त्यावर पल्लवी त्याला दाखवते आणि म्हणत असते, हे बघा, तुमच्या लहानपणीचा कपडा आहे, तुम्ही हे घातलं होतं आणि खूप क्यूट आहे. मी हे सगळं जमा करून ठेवलेलं आहे. आम्ही त्यांच्या रूममध्ये गेलो होतो पण आमचा प्लॅन काही सक्सेस झाला नाही. शंतनू आता इथे हसायला लागतो आणि म्हणत असतो, काय तुम्ही पण असले प्लॅन करता? पल्लवी म्हणते, हो, तुम्ही पण हसा, तुम्ही काय तुमच्या आईचीच बाजू घेणार? पल्लवी म्हणत असते, काय हो, तुमच्या लहानपणीचे फोटोज तर बघत होते. त्या दिवशीचा फोटो मी घेणार होते, पण त्या मला म्हणाल्या की ती फ्रेम घेऊ नकोस, माझ्या लाडक्या लेकाने मला ती फ्रेम करून दिलेली आहे, म्हणून मी काही ती फ्रेम आणली नाही, असं पल्लवी ही शंतनूला म्हणत असते. शंतनू म्हणत असतो, मग काय तर, तिच्या आवडती फ्रेम आहे ती आणि तिनेच मला सांगितलं होतं ती फ्रेम बनवून आण म्हणून, त्यामुळे तिने दिली नसेल. शंतनू आता इथे बाजूला जातो आणि तिचा हात धरतो आणि तिला म्हणतो, ये बस. पल्लवी म्हणत असते, काय झालं आहे शंतनू, मला हे सगळं आता आवरून घेऊ देत ना. शंतनू आता तिला बसायला सांगतो आणि पल्लवीला गुलाबाचं फूल देतो. पल्लवी म्हणत असते, शंतनू, हे काय आहे सगळं?
त्यावर शंतनू म्हणतो, अगं हे माझ्या प्रेमासाठी आहे आणि तू माझ्यासाठी भरपूर केलेलं आहेस. मी आईला वेगळ्याच भावनेतून बघत होतो आणि तू पूर्णपणे माझा तो दृष्टिकोनच बदलून टाकलेला आहेस. मी तुझ्याशी खूप वाईट वागलेलो आहे. जसं मी आईवर चिडायचो तसंच तुझ्यावरतीही चिडायचो आणि सगळा राग काढत होतो, पण हे सगळं माझं चुकीचं होतं. मी आईकडे पाहताना खूप तिला चुकीचं समजायचो, पण तू ज्या वेळेपासून मला समजून सांगितलं आहे तेव्हापासून माझा दृष्टिकोनच खूप तिच्याबद्दलचा बदललेला आहे. तेव्हापासून सगळं छानच झालेलं आहे. त्यामुळेच मी तुझी माफी मागतोय आणि त्यासाठी हे गुलाब दिलेलं आहे. पल्लवी म्हणत असते, पण हे सगळं कशासाठी हवं आहे? तुम्ही आईचा विचार करायला लागला हेच खूप आहे माझ्यासाठी. मला जग जिंकल्यासारखं वाटत आहे. तर इकडे आता पल्लवी आणि शंतनूने सगळ्यांना घरातल्यांना बोलवलेलं असतं. अदितीच्या बर्थडे पार्टीची सिक्रेट मीटिंग त्यांना आता ठेवायची असते, त्यामुळे सगळेच जण आता हॉलमध्ये जमा झालेले असतात. आता सगळेजण जमा झाल्यावर इथे चर्चा चालू असते. सगळेजण जमा झाल्यावर आता विचारत असतात की नक्की काय विषय आहे मीटिंगचा. पल्लवी आता सगळ्यांना सांगत असते, उद्या आईचा बर्थडे आहे आणि तो बर्थडे आपल्याला सेलिब्रेट करायचा आहे. शंतनू लगेच आता म्हणत असतो, उद्या आईचा बर्थडे आहे आणि आईच्या पुढे मी माझ्या मनातल्या सगळ्या भावना ह्या व्यक्त करणार आहे. सुपर्णा आता म्हणत असते, पल्लवी काय गरज आहे वाढदिवसाची, तुला बरं नाहीये ना? पल्लवी म्हणत असते, मोठी आई किती काळजी कराल माझी, मी खरंच आता बरी आहे आणि माझी काळजी करू नका. उद्या आता सगळ्यांच्या मदतीने आपण हे सेलिब्रेशन करणार आहोत. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अविनाश म्हणत असतो, आई आपण उगाचच त्या पल्लवी आणि आदित्य काकूंच्या मागे होतो. खरा तर दुश्मन हा वेगळाच आहे आणि तो म्हणजे शंतनू. तो आपल्याला आता संपवू शकतो, तो संपवेलच आपल्याला. त्याआधी आपल्याला आता त्याला संपवायला हवं. त्या दोघींना आता आपण बाजूला करूया आणि ह्या शंतनूला आता आपल्याला संपवायचं आहे, असं तो आता त्या दोघांना सांगत असतो. इकडे शंतनू हा आदितीच्या वाढदिवसासाठी स्टिकर वगैरे काहीतरी करत असतो. पल्लवी आता पाठीमागे उभे असते आणि पल्लवी म्हणत असते, हे सगळं शंतनू सरांचं आदिती मॅडमवरचं प्रेम आहे आणि हेच प्रेम एवढ्या वर्षानंतर आता उफाळून येत आहे, त्यामुळे शंतनू सर हे सगळं करत आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.